सेलू शहरात मराठा समाजाचे जेल भरो आंदोलन. संपूर्ण तालुक्यातील समाज बांधवांनी जोरदार समर्थन देत जेल भरतीमध्ये सहभाग. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर विशेष अधिवेशन बोलवावे या मागणीसाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या बेमुदत उपोषणास पाठिंबा म्हणून सेलू सकल मराठा समाजाच्या वतीने शुक्रवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी जेलभरो आंदोलन करण्यात आले. सेलू तालुका जेलभरो आवाहनास जोरदार प्रतिसाद मिळाला. शहरासह तालुक्यातील सर्व खेड्यातील समाज बांधवांनी स्वतः हजर राहून जेलमध्ये भरती झाले. सेलू शहरात या जेलभरो आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सकल मराठा समाजाने या आंदोलनास सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले होते. त्यामुळेच सर्व खेड्यापाड्यातील समाज बंधू आणि भगिनी उपस्थित राहून या आवाहनास प्रतिसाद देतील हे अपेक्षित होते. त्याचप्रमाणे शुक्रवार रोजी सकाळपासूनच रायगड कॉर्नर येथे एकत्र जमून सेलू पोलीस ठाणे येथे सकल मराठा समाजाचे एकत्र येऊन जेलमध्ये स्वतः भरती करून पोलीस ठाणे दणाणून सोडले. एक मराठा कोटी मराठा म्हणत जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा दिला आहे.
जीतेंगे हम सब जरांगे.
एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे या घोषणांनी संपूर्ण पोलीस ठाणे दणाणून निघाले. तालुक्यातील सर्व ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत शेकडो संख्येने उपस्थित राहून जेलमध्ये जाण्यास संमती देऊन भरती झाले. दरम्यान जिल्हा पोलीस यंत्रणेने या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सर्वदूर मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. दरम्यान पोलीस निरीक्षक प्रभाकरराव कवाडे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील ओव्हाळ स्थितीवर नियंत्रण ठेवून होते. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश आकात, सेलू.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.